सो गाईज, तुमचं स्वागत आहे Dipesh warke या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे मंडे फंडे. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की आता पहिल्यांदा चाललो मी रविवारच्या बाजारात.
कुठे साहेबाला सोडून चाललाय का?
आता बाजार आहे बाई, बाजारासाठी लय पोरा जमल्यात आपल्याकडं. केवढे आंघोळ तुले?
मग या बघ, टिकला विकला लावलाय
हा वाटत नाही.
हे बघ ना. ते जाऊन दे, याला कुठं चालवलंय तुम्ही? साहेबाकडे सोडायला का?
हा
साहेबाला सांगतो मला कामाला ठेव, याला काढून टाक बोलू. जाम पोरं टाकतो ह्यो निस्ता बोलू गुलाबजामुन मोतीचूरचे लड्डू. याला आम्हाला भेटत नाही, आम्हाला बारा तास ड्युटी करायला लागते, म्हणजे तिथं पण शेकोटी पेटवायला भेटत नाही.
ते बघून बोलून आम्हाला भूक लागते.
वैतागलोय रे.
झोपायला पण भेट नाही तुम्हाला.
पिले रोज झोपायला लागतात, पिले रोज.
अरे चाय प्यायला बसला, हो ना, चहा प्यायला बसला पाटोला, गुलाबजामुन खायला बसला पाटोला, बुंदी खायला बसला पाटोला.
चहा प्यायला बसला चहा प्यायला उठ, जेवायला बसला जेवायला उठ. हा बिस्किट हो ना, तेच सांगतो ना.
कशाला आमचे झाट लाल करतो? आज तू बुंदी खाऊन दिवस का आम्ही घरी मटण खातो.
साहेबाला सांगतो याच्या, साहेबाला सांगतो का बोलू मला ठेव, याला काढ बोलू याची. तू काम केलं नाही आपला
सो गाईज, आम्ही चाललो रविवारच्या बाजारात ना. माझ्या साहेबांना जायचं आहे जरा बाहेर, त्याच्यासाठी जरा चालल्या ती.
घेऊन निसता आपल्याला पाठवतो, याचं काम करायचं की नाही?
तर
काम लक्षात राहत नाही ना.
<laughs> तर मित्रांनो, आज आहे रविवारचा बाजार, तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की पहिल्यांदा मी चाललो रविवारच्या बाजारात. कशाला रविवारच्या बाजारात टाल्या पिटलताना पण लय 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 म्हणजे लय लोक येतात, मी त्याच्यासाठी नाही चाललो, आमच्या बाबाकडे चाललोय. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आपण लय म्हणजे लय मजा करणार आहेत.
भेटली ना रे?
तर आपले सबस्क्रायबर पण लवकर वाढवा, कारण की मला वाटतं जेमतेम दोनशे सबस्क्रायबर राहिले असतील टू वन आहे टेन के कंप्लीट व्हायला.
रुपयाला भेटली ना चप्पल.
बायलक झाले आपली पडग्याने एंट्री. लाल मसाल्याला बघून आपण पण झालो लाल. चलो गाईज, बघला भाई आमच्या Padghya cha bajar. संत्र्या पण लाल लाल आण माझ्या चेहऱ्यासारख्या, लिंबू पण गोल गोल बाई माझ्या चेहऱ्यासारखा, पेरू पण गोल गोल. चड्ड्या नको आपल्या, चड्ड्या नाही द्या, चड्ड्या नको. आपली चप्पल दाराशी ठेवून आपण आता बसणार आहोत कांदा साफ करायला. पन्नास बघितलं बाई, हे पन्नास हे साठ,
मला गोणीमध्ये एक पण नाही.
एक पण कांदा खराब नाही निघत कोणी.
माल आहे ना पाहिजे चाळीस आणि पन्नास साठ रुपये त्यांना इकडे असतं.
बघा आमचा बाबा बाई
हे साठ लोक आहे पण मी नाही
बिझनेस बिझनेस काय. चलो आपण सध्या भाजीपाला जेवायला लागलोय. आता तर सध्या घेत आहोत गाजर.
गाजर आणि मशरूम ना सोबतीला जरा बिस्किट पण जेवायला लागलोय. हे सगळा बाजार करू. तर चला येऊ दुपारी परत बाजार हिंडायला. चला काका जाऊ का? चला.
काय रे तू मित्र आहे माझा यार, घरी बायको वाट बघते माझी.
हा
बटाट्याची भाजी खायची तिला.
कांद्याची नको,
कांदी पण दे ना, पण फुकाट दे बाबा, फुकाट दे, तू मित्र आहे ना.
फुकाट नाही, फुकाट पाहिजे. कांदे घ्या, कांदे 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 पन्नास रुपये किलो. अहो घ्या चाळीस घ्या, अहो वीस घ्या, अहो फुकाट घ्या फुकाट. मावशी पाच किलो कांदे, पाच किलोचे पैसे दे पहिले, पैसे दे ना. हा होय पैसे दे ना पहिले.
धर धर भर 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 आय घे घे घे.
<laughs>
हा होशील मला.
लो गाइस अभी हम जा रहे हैं आगे. कला तर भावानो आम्ही केले आमची कॉमेडी व्हिडिओ शूट. तर चला आता जाऊ पुढं. कला तर भैया आमच्या पन्याला कोंबडीची पिल्लं घ्यायची. कुठे गेला पन्या?
कोंबडीची पिल्ला
पन्याच कोंबडीच्या पिल्ला काय बघ ना पन्या बाई लगेच फिफ्टीन दाखवतो. काय रे पन्या?
नाही बाबा, ब्लॉग शूट करतो मी पण आता.
हे बाबा पन्या पण ब्लॉगर झाला जे. चलो बाई कोंबडीची पिल्लं बघू. पल पल्ला करो कर
पिल्ला घ्यायची आपल्याला, बरोबर ना? कसं आहे, एक रुपयाला एक का
बाबा आपण पिल्ला जेवायला आलोय. तर चलो काय आता जेवू पिल्ला.
या पिंजरा सगळं पाहिजे. या आपला नाही, या आपला
तर भावानो बघला आम्ही अख्ख्या पडक्या नको करून ठेवलाय.
या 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 आपला नाही, आपला नाही.
हे आपला नाही, आपला नाही, आपण जर पुढं जा, आपण पुढं जा. हे आपला नाही, या लेडीज लेगीज होत्या, लेडीज लेगीज. बाई अख्ख्या Padghya नको करून ठेवला. रविवारचा बाजार आहे, बाजार आपलाच आहे.
त्या बायकोला कानातले घेतो का?
हा माझ्या बायकोला मग बायकोच नाही.
हा हे बघ ना, कानातले घेऊ ना आपण, भेटेल
हे माझी बायको ही बघ, ही बघ, ही बघ, इथं आहे उभी. साडी कुठे कानातले? ए खेळणी, चल
मागे
चलो गाई आगे बढ़ रे. कारण की आमच्या पडग्यामध्ये लय मच्छी मार्केट भरते पुढं. गाईज यो बघा कसा बघतो कोणला. हे पन्या बघू नको बाबा, तुला अशी पण नाही भेटणार.
सूर्याचा उजेड न पडत.
अं, काल्या तो पडायच्या रात्रीच्या अमावस्याला उंगवलाय तू. काय काय बोलत आहे, काहीच नवं करून ठेवलं अख्ख्या पडघ्यात भाई. हे बघा मच्छी मावरा एक नंबर आहे भाई. आपल्या पडघ्यात कडक मावरा भेटते. चिकन भाई बघा Padghya cha bajar कसा आहे, तीस रुपयाला एक. बाबा बाबा कवल्ली मावशी जय जय आई ते डायरेक्ट शिवा देते, ह्यो बघत नाही मागं पुढं गावाने. भैया कांदा कैसा दिला?
कांदा ये शारदा का और एक मेरा.
<laughs>
शारदा लोक घेऊ शारदाला एक काम.
शारदा नाही हो, शारदा मावशी ते बोलायचा एक झाला त्याचा, कारण की शारदा मावशीचे नातू आपले डेली ब्लॉग बघतात हा.
काय बोलतो मग कट करून टाक.
डेली ब्लॉग बघतात भाई. कट करू बट खराब आहे का बटाटा?
प्याज कैसा है?
काही मजाक मस्ती टिंगल आमची लय झाली. <coughs> आता आम्हाला चाललो आमच्या घरा, आता घरा जाऊन मजाक टिंगल मस्करी करायची. चलो गाईज, आमचे आम्ही पिल्लं घेऊन, पण्याची पिल्लं घेऊन आम्ही निघलेलो आहेत. <laughs> चलो भाई, आपली गाडी गाडीला लावतो चावी ना लगेच निघतो गाईज.
चलो मारलेत.
चलो टाळा टाळा. भाई आमचे कॉमेडी व्हिडिओ चालू आहे. कॉमेडी व्हिडिओ चालू असताना आमच्या कवडे भाईला आम्ही केलाय टुंगा नंगा पुंगा. चलो गाईज, कॉमेडी व्हिडिओ शूट करता करता आम्ही कवडे भाईची पॅन्ट काढले. तर आता ही पॅन्ट काढले, ती व्हिडिओ तुम्हाला बघायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला दोन ते तीन दिवसात ही व्हिडिओ पडेल, कारण की लय म्हणजे लय व्हिडिओ आहेत ते टाकायचे, त्याच्यानंतर हा व्हिडिओ पडेल. तर नक्कीच कंटिन्यू राहा, हा पण व्हिडिओ बघा. तोपर्यंत आपण दुसरा काहीतरी खो. सो गाईज, आमची चालू आहे शेंगांची पार्टी.
ए जा ना बोला, जा ना बापा जवळ.
असना मोठा डबा
अरे दिला पापाच घेऊन जा बोललाय.
डबा घेऊन चलो चलो डबा घेऊन आम्ही चाल.
तुला त्या पण नको देऊ, बल पण नको आणू. घे जरा.
मी काय म्हणतो, कानफाडीत द्या दे करा. हे बाबा हे बघ व्हिडिओग्राफर.
बघ घरचे माझ्या अंगाला हळद लावत नाही म्हणून मी माझ्या अंगाला हळद लावून घेतो.
हा
दादा देता चॅनल हळद लावायची तर दादा लावून नाही घेत.
हा मग लावली ना आलत.
मला अशी चॅनल दिली असती ना तर मी पहिला ही अशी हळद नाही, मांडवात लावलेली हळद ना अशी लावलेली हळद जाम फरक आहे म्हणून सांगतो.
रविदा, ह्याच्यावर तुझं काय म्हणणं आहे?
काय नाही, आज आलं ते त्यासाठी आम्ही पोपटी बनवायला चाललोय आणि उद्या लग्न आहे.
बघ ना पोरगी.
सगळे या बारा वाजून पन्नास मिनिटात, नाही बारा नाही,
ए बारा पन्नासचं लग्न नाही बाबा आपला, आपला संध्याकाळ संध्याकाळचं लग्न असतो.
बत्तीस पन्नासला लग्न आहे, बत्तीस पन्नासला लग्न आहे.
हा
टायमिंग आहे हो. तुम्ही सर्वांनी या, या निमंत्रण देतो. अर्जंट जमल तेवढ्या लवकर या. मावशी आलं हां सोयला आल आल्दीना नाही केली आम्ही सोय, आम्ही पोपटीची सोय केली बस.
सगळी सोय बी तुमची होय, रविदाकडे आहे. रविदाला
याच्या पुढे आमच्यावर
तर चला गाईज, यांनी जास्तच पकवलाय.
जास्त लेक्चर झाला आमचा.
आपण आपले भांडी कुली सगळे घेऊन आपण निघल्या, आपण जाणार आहोत आता शिंगा उखराला. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता आपण करणार फॅमिली ब्लॉग, कारण की तवरा बाई टाईम नाही भेटला. कया बी जावाचो मग ते काय मोबाईल घरान चार्जिंगला लावून ठेवायचो ना मग जावाचो. आता बाई टाईम भेटले, सगळी पोपटी करायला निघल्या. रातचे वाजल्यान दहा ना बाई आपण व्हेज त्यांना बोलून ठेवले बाई पोपटी बिपटी अंडी नाही टाकायची ना चिकन नाही टाकायचा, नुसती व्हेज आहे. मुरकुटल्याचा पाला चलो चलो गाईज, तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहणार. मोक्की चापट सांगा दारू पियाला बसला नंतर मयूर
नवरदेव आमचा बघा इकडे आहे. हलत लावून आता आम्ही चाललोय पोपटी बनवायला.
फुल सोय, फुल सोय, दारू बिरू सगळं आहे.
बाई जंगलातून बाई घेऊन चालल्यात आम्हाला. तर चलो गाईज, मागं
अजून बाकी आहेत मागे.
ए दादा, मुलगा पाला ये ना.
आहेत तर चलो. यो पाला बिला उचला रे, यो पाला टाकायचा आहे फक्त एवढाच का
घेतला ना रे कुठे मुक्तान.
ये ना तू बुवा घेऊन.
ये चला चलो गाइस, अभी हम बढ़ रहे हैं आगे.
ए मविता जा ना आता.
हमारे खेत में से ये देखो बांध बांध पे से चल रहे हैं, हमारे झोपड़े में जा रहे हैं.
या पोरांना मी सोडून येतो. तुम्ही तुम्ही कुठं?
जहाँ पे हम वीडियो बनाते हैं वहाँ पे हम जा रहे हैं, क्योंकि आज हम वहाँ पे पोपटी करने वाले हैं.
ए इकडनं चल.
तो अपने छोटे से व्लॉग में हम अभी मिरगुडला का पाला खुट रहे. चल
ए वरच्यात तोड माती आहे.
ए लाईट लाव रे मोहिता.
वर्षा वर्षा तोरा नाही तर कुत्री तर आगून मुतून कातारा करतान.
समजे
कुत्री तर लांबच राहिली, माणसा पण येऊन काम करून जातात बाई. लय ब्याकर रे, ब्याकर म्हणजे लय मोकर त्यात. यो आमचा कालू पहिले, अरे कालू नाही यो बालू आहे. आईला यो बालू निघला.
चालय.
हा काय रे बालू, हा ए बालू ये लावू तुझं दात दाखव.
चला
बाय लाईट लाव ना.
तो गाईस यो बघा आमचा झोपरा ना, बल्पाची पण सोय ना सगळी सोय.
लावण्या.
मित्रांनो पाला बी आणले आपण फुरून, या शिंगा उमीद.
हे पकड याला, लाव्या पकड याला, लाव पकड आता हिलू नको का.
तर चलो
या कुठे रे?
लय पब्लिक आले बाई. हे साक्षी पण यांच्यातलीच बारीक पोर वाटते. <laughs> मला वाटलं कोण आहे बारीक पोर आले इथे. ये नको झालाय. माझं नाव कोणाला सांगणार आहे? <laughs>
बायकोला. बायकोला होणाऱ्या बायकोला.
कुठं असं मी तिथं काहीतरी बांधता दगड तिकडे.
चलो गाईज.
हे पाला कधी ठेवले?
मग नको कुत्री मुततात ना त्याच्यावर.
चला आता दगडी आणायला.
असं पण आहे का?
मग
ए दादा चल दगडी आणायला.
कुत्री मुतत,
अरे तुला तसाच टाका खत जास्त जरा टेस्ट चांगली येईल.
दे ना इकडं.
कुत्री मुतलेला खत काय?
अजून खार लागल, अजून खार लागल.
टेस्ट चांगली येईल एक नंबर.
ठीक आहे.
हळद लावायची आहे पुढच्या वेळेला तो बोलतो आम्ही एकट्यानेच हळद लावली, मला सगळ्याही मांडवात हळद लावा बोलतो.
मी सांगितलंय गाईजला, गाईज कोण असेल पोर ब्लॉग बघणारी तर मला मेसेज करा.
त्यांनी सकाळी संध्याकाळी सात वाजल्यापासून लावले ती मेंटलनी.
इंस्टाग्रामला असतील, इंस्टाग्रामवर माझी I D आहे आगरी किंग ऑफ किंग.
अरे ती हालत हालत करपली तुझी, ती चेहरा लावलेली.
आणि मग ती आधी तुम्ही लावा ना येऊन कोणतरी असेल तर.
अरे ते जाऊ दे तिकडे, तो बलब तिकडे फिरायला लागला रे.
ते देख आम्हाला काहीतरी सिस्टम आहे,
हो तो बलब तिकडे टांगवलाय. हे त्या जाऊ दे, दुसरा इथे सूर्य उगवला यो बघ. नको झाले चाललाय बाई धवा.
बिना लाईटीचा आहे तो. दाखव चल रे दादा, चल रे, चल रे रवी.
वहिनी सांगा
ये रुपया मी पण येऊ, मी तुम्हाला फेमस करायला लागलोय, तू मला पण घेऊन जातो ती.
त्याला पाणी.
विटा घेऊन ये चार.
शेंगा टाका रहित
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आज आपण आलोय शेंगा खायला. बाजार सदला आणलाय. यो आहे मयू नाही, आंटीचं नाव माहित आहे मयुरी, न- साक्षी नाही, ताव्या नाही, कमल नाही, ताव म्हणजे कोण?
कोमल.
म्हणजे कोण?
सार्थक नाही, मनस्वी नाही, दीपेराचं.
हे त्या जाऊ दे. ए लावण्या, ही कोण आहे? ए लावण्या, इथले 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 इथले.
अजून येत आहे त्यावेळी काय
ही कोण? ही कोण?
कनी कमल.
हा तोमल. हा यो कोण?
आणि यो कोण? यो दीपेश काका.
यो यो कोण? यो यो होय, यो कोण?
मयू.
मयू न तुझे दात दाखव एकदा. <laughs>
माझा माझा
चलो मित्रांनो, शेंगा ठेवून वहिनी आमची तपश्चर्या करायला बसली मधीत.
ते ठेव ना इथं, या मोबाईल पण आहे ना.
किती भारी केले वजन कटायचं.
<laughs>
तपश्चर्या करतो.
सगळी बसल्यान.
पहिले लेकीने हलवलेला वजन काटा.
चलो हम भी इधर बैठे बेंच पे. आता आमच्या शेंगा उखरताना मग उखरल्यावर जो आम्ही ताव मारू सगळी लय बेकार लय बेकार मोकार, कारण की जिथून आता वल्गन लागली तिथून आम्ही मासे खाल्ले नाही. मग मला बोलला तो गण्या, चलो गाईस, तुम्ही बघू शकता कसण्या भारी वाफा निघतात.
तर चलो
तर मित्रांनो, जर मी आता व्हिडिओ काढत राहिलो ना
मी केली बंद.
वाव, बेस्ट बेस्ट.
तर मला वाटतो शेंगा मला काय भेटणार नाही. तर आता मित्रांनो मी खातो मी शेंगा, तोपर्यंत काही
वाव.
ये
टाटा, लव you so much. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण की जर आता व्हिडिओ काढत राहिलो तर यो हमला बघा, बघ या हलकट बघा.
थांब ना सार्थक जरा, दुसरी पण आहेत ना. अरे ती ढकलतो ना तिला,
अरे हो, आज
आता
हलकट नाही काय
का घाल.
तिथं माणसं उभी आहेत ना सगळी.
ती माहिती उभी आहे,
उठ रे उठ,
बघा
ती येऊन बसलाय.
उठ रे.
बाबा, चला बाबा.
एक नंबर लागतात. पाय काढ, पाय काढ.
बरं का?